श्री गणेशाय नमः. हे विघ्नेश्वरा गणराया, माथा ठेवितो तुमच्या पाया, असे विनवणी चरणी मोरया, सहाय्य करावे स्तोत्रलेखना. कार्यारंभी तुझे स्मरण, नित्य करीते अवघे त्रिभुवन, याचे करुनी चिंतन, प्रथम नमन करीतो तुला. माते सरस्वती वाग्विलासिनी, शब्दसृष्टीचीच तू स्वामिनी, डोई ठेवितो तुझिया चरणी, कृपादान द्यावे माते. या स्तोत्राचे एक एक अक्षर तुझ्याच कृपेने होईल साकार, मी अज्ञानी पामर, असमर्थ लेखनी धरण्या हाती. रामकृष्ण विष्णू अत्रिनंदन, देवतांचे या करोनी स्मरण, मनोमन करोनी त्यांना वंदन, प्रारंभ करीतसे स्तोत्रलेखना. ब्रह्मांड नायका स्वामी समर्था, तुम्हीच दिधलीत स्फूर्ती लेखना, बोलाविता धनी तूच माझा, सद्गुरु स्वामी योगी राजा. या स्तोत्राचे अवघे लेखन तुमच्याच कृपेने होईल पूर्ण, कृपास्पर्श होता तुमचा लेखनीस, न्यून तेथे राहीलच कैसे. श्रीपाद श्रीवल्लभ प्रथम, नृसिंह सरस्वती तदनंतर, प्रभूंचे हे अवतार सर्वश्रुत त्रिभुवनी. बैसून पुष्पासनावर कर्दळी वनात गेले गुरुवर, नृसिंह सरस्वतींनी संपविला अवतार, अगणित भक्ता उद्धरिले. गुप्तरूपे कर्दळी वनात कित्येक शतके समर्था राहिलात, वारुळातुनी अचानक प्रकटलात, छेली खेडे ग्रामात तुम्ही. शके 1071 शुभदिन होता गुरुवार, धन्य आपुला अवतार भुवरी झाला असे. सकला सुखविनारा चैत्रमास, तिथी चैत्र शुद्ध द्वितीयेस, चरणस्पर्शे धन्य केलेत भूमीस, भक्तोद्धारा प्रकटोनिया. तुमचे भुवरी येणेच अघटित, वारुळ मोडण्या कृषिवल झाला निमित्त, नरदेहधारी साक्षात ईश्वर आपुल्या रूपे प्रकटला. आपुल्या प्रकटीकरणाची कहाणी ऐकोनी मती जाई गुंग होऊनी, दिव्य तेजातुनी साकारली आकृती, दिपून गेली धरणी सारी. तुम्ही अजानुबाहू राजाधिराज, दत्तप्रभू साक्षात योगीराज, वर्णाया तुमच्या स्वरूपास शब्दच नसती भूमंडली. चाल वादळी तुमची पाहून, चराचर सृष्टी जाई घाबरून, तुमच्या योगशक्तीचे महिमान.
वेदपुराणे नित्य गाती. निघालात छेली ग्रामातून गुरुराया आपण, केलेत बहुत तीर्थाटन योगशक्तीच्या बळावरी. पुसती कोणी आलात कोठून, उत्तर मिळे कर्दळी वनातून. उत्सुक कोणी नाव जाणण्यास, नरसिंह भानू प्रकटेवानी. मंगळवेढे ग्राम बरवे, वस्तीस गुरुवरा आपणा आवडले. कृपा प्रसादे भक्तांचे करुनी भले, प्रज्ञापुरास आलात गुरुवरा. प्रज्ञापुरीत आपुले दिव्य रूप पाहून, चोळप्पाचे देहभान गेले हरपून. आला सदनी घेऊन परब्रह्म जाणोनिया. मंगलदर्शन घेता आपुले, चोळप्पा देही अष्टभाव फुलले. पती पत्नीने वंदन केले, उत्सुक दोघे सेवेला. चोळप्पांच्या पत्नीने माता बनूनी घास भरविले, गुरुसेवेचे व्रतच घेतले, पिसे लागले तिच्या मना. स्वामी भावाचा भुकेला जाणोनी चोळप्पा मनीचा भाव आगळा, निजकृपेचा नजराना देई तयासी योगिराना. स्वामींच्या निस्सीम भक्तांचे महिमान, किती गावे त्यांचे गुणगान. हे भक्त म्हणजे नररत्नांचीच खान, भाग्यवान ते खरोखर. बाळप्पा चोळप्पा गुरुसेवे माझी दंग, अंतरी भरला त्यांच्या स्वामी कृपा सुगंध. स्वामी सेवाच मानुनी निधान, काया झिजविती सेवेसाठी. क्षणाक्षणाला स्वामी कृपेची प्रचिती भक्त सुंदराबाईंना येत होती. अंतरी असता शुद्ध भावभक्ती, उणे कशाचे पडे तेथे. भुजंगा आणि तेली बसप्पा, श्रीपादभट्ट ब्रह्मनिष्ठ वामनबुवा, सर्वांनी अखंड करोनी सेवा, कृपामृत मेवा लुटला अस. महाराज बीडकर आणि आळंदीचे नृसिंह सरस्वती या दोन्हीही वंदनीय विभूती स्वामी कृपेचे लेणे लेऊनी योगीराज पदा पोहोचल्या. स्वामी सुतयांचे पाहुनी सेवाव्रत, भक्त सारे होती चकित. स्वामी समानुनी आपुले सर्वस्व, धन्य जाहले स्वामी सुत जगी. अक्कलकोट संस्थानचे राजे श्रीमंत मालोजी भोसले, पूर्वसुकृते त्यांना लाभले भाग्य स्वामी चरणसेवेचे. राजे करीती स्वामीस प्रार्थना, पुरवा माझी एकच कामना, अक्कलकोटीच रहा गुरुवरा, विनवणी परिसावी माझी. राजांचा शुद्ध भाव जाणुनी स्वामी मान्य करीती त्यांची विनवणी. त्रैलोक्याचा अधिपती स्वामी प्रज्ञापुरात राहिला.
अघटित लीला पाहुनी स्वामींच्या, उधाण येई भक्तीला भक्तांच्या, झुंडीच्या झुंडी भक्तजनांच्या येऊ लागल्या गुरुदर्शना. स्वामी चरणांसी नमिता, निघोनी जाई मनाची मलिनता, ज्याच्या अंगी असेल लीनता, तोच मानकरी गुरुकृपेचा. याचक वेगवेगळे स्वामी चरणाजवळी येऊ लागले, जे मागावे ते त्यांना मिळे, प्रसन्न चित्ते जाती घरा. कोणी मागती धनसंपत्ती, कोणी म्हणती दूर करा आपत्ती, कोणी म्हणती लाभावी मनशांती, भक्त कामना होती पूर्ण. निपुत्रिकासी सुपुत्र दिले, कित्येकांचे दैन्य घालविले, अगणित भक्ता उद्धरिले, तुम्हीच गुरुराया. स्वामी राजांचा छंदच आगळा, निजभक्ता आनंद देती सदा सर्वदा, कृपा कटाक्षे हरती आपदा, समर्थ सामर्थ्या पार नसे. स्वामी चरणासी जे जे येती, ते ते व्याधी मुक्त होती, जीवनी कृतार्थ होती, कृपा प्रसादे स्वामींच्या. वनात राहती कधी स्वामी, तर कधी राजमंदिरी, उन्मत्त बालयोगी होती कधी, तर कधी राजविलासही भोगिती. पतित पावन स्वामी गुरुमूर्ती, भक्तावरती करीती अलोट प्रीती, सद्गुरु असामान्य योगीश्वर यती, किती वनावे तयांना. स्वामी गुरु तुम्ही अंतर्ज्ञानी, ढोंगी कोणी न येई तव समोरी, तुमची कृपा रीत न्यारी, दयाघना स्वामी समर्था. ज्याच्यावर होई शिव्यांचा भडीमार, त्याचा होतसे उद्धार, कृपेचा हा अघटित प्रकार, पाहुनी भक्तचकित होती. तुमच्या दर्शनाचा महिमा, भक्त कोणी न जाई कधी रिकामा, तुमच्या शक्ती सामर्थ्याला वर्णाया न शब्द पुरती. तुमचे स्वरूप वर्णन न करण्या मी अपात्र जाणून, कृपाहस्त शिरी ठेवून साय करावे दासाला. आनंदमय स्वामी स्वरूप तुमचे, पाहताच पारणे फिटे लोचनांचे, दिव्य तेज तनुवरचे नयनांस दीपवी. अजानुबाहू तुम्ही यतीवर, कंठी रुद्राक्षमाळा रुळतसे सुंदर, गंध तिलक भालावर केशरी साजिरा. पाहुनी तुमचे विशाल उदर, स्वरूप आठवे लंबोदर, तुम्ही चिंतामणीच खरोखर गणराज गुरुराया. कटेवरी एक कर, पायी जरी नसली वीट, तुम्ही साक्षात रुक्मिणीवर, भक्तवत्सल जगजेठी. कटीला शोभतसे लंगोटी, हातात तुमच्या साजे गोटी, पायांत खडावा शोभती गुरुराया तुमच्या. रवी तेज मुखकमली, कांतीवर दिव्य झळाळी, स्कंदी शोभे भिक्षा झोळी, साक्षात दत्तप्रभू आपण. नेत्र आपुले सतेज, प्रगटे त्यातून आदित्याचे तेज, तुम्ही योगीश्वर राजाधिराज, त्रैलोक्याचे अधिपती. डुलती कुंडले कानांत, कमंडलू अमृताचा हातात, अष्टभावदेही फुलतात, न्याहाळीता स्वरूप तुमचे. टोपी मखमली मस्तकावर, शाल भरजरी अंगावर, अष्टसिद्धीसह विनायक तत्पर तुमच्या सेवेला. सोनगौर तुमची कांती, मुद्रेवरती असीम शांती, तुमच्या स्वरूपाची महती वर्णावी किती गुरुराया. शब्दात साकार झाले तुमचे स्वरूप, हा तर कृपेचाच प्रताप, तुमच्या नामाचे महिमान वर्णायास कृपादान द्यावे मला. तुमच्या नामाची थोरवी बरवी, किती गावी अन किती सांगावी, सुकृत असेल ज्याच्या गाठी, त्यालाच आवडी उपजेल. आनंदमय तुमचे नाम, मंगलदायक भवभयहारक, भवसागर तारक, धामदया क्षमा शांतीचे. नाम तुमचे अतिशय सोपे, केवळ दोनच ही अक्षरे, पण वर्णायास सामर्थ्य त्याचे, शब्दच पडती तोकडे. नाम तुमचे पतित पावन, भक्तास नेई सहज तारुन, जीवास विश्राम देऊन, वाट दावितसे मुक्तीची. नाम तुमचे सुरस सुलभ, तसेच ते अतिशय सुमधुर, मुखाने त्याचा करिता उच्चार, भय पडतसे कलिकाळा. नाम तुमचे अनमोल, उच्चारण्यास न लागे काहीही मोल, काया वाचा मन त्रिदल, पुलकित होई नामोच्चारे. अगाध महिमा तुमच्या नामाचा, वाल्मिकी होई वाल्याचा, अध अंधकार अज्ञानाचा, नाम तेजे नष्ट होई. जाता येता स्वामी स्वामी, गरजेल ज्या भक्ताची वाणी, त्याच्या सेवे स्वामी चक्रपाणी, सावली सम चालतसे. स्वामी नाम ज्याचे ओठी, त्याचा कैवारी स्वामी जगजेठी, भिवू नको मी तुझ्या पाठीशी, अभयवचन स्वामींचे. स्वामी नाम तोडते बंधन, भक्ताचे करीते रक्षण, कृतार्थतेचा मंगलक्षण लाभतसे भक्ता. विकल्प जातील जळून, संकल्प येतील फुलून, मी पण जाईल संपून स्वामी स्वामी म्हणता मुखी. स्वामी नाम ज्याचे मुखी तो राहील सर्वदा सुखी. देहाची होईल पालखी सामर्थ्य हे नामाचे. स्वामी नामी जाता रंगून धन्य होईल अवघे जीवन. गाफीलता सोडून कासधरा नामाची. स्वामी नामाचे अमृत प्राशील जो भक्त नित्य. जन्ममृत्यू फेऱ्यांतून मुक्त होईल तो सहजची. स्वामी ऐसे परममंगल दैवत स्मरण करताच येई धावत. कृपेचा वरदहस्त शिरावर ठेवी शरणागत भक्तांच्या. स्वामी चरणांचे करील जो स्मरण मिटेल त्यांची सारी वनवन. भक्ताचे अगणित क्षण अनुभववील साधक तो. गुरु सेवित ठेवा सचोटी मग गुरुकृपेची फळे लाभतील गोमटी. अपराध असतील जरी कोटी घालील पोटी स्वामी राणा. उपासनेत ठेवा सातत्य तेने प्रसन्न राहील नित्यचित्त. स्वयेच येऊन हृदयात वस्ती करील योगी राणा. नियमित जावे मठात स्वामी स्वरूप साठवावे अंतरात. स्वामी नाम संकीर्तनात मठात रमावे. समर्थ स्वामी विश्वमाऊली दासावरी करी कृपा सावली. लीन व्हारे स्वामी पदकमली भक्तवत्सल सद्गुरु. स्वामी सेवेची घ्यारे आन पुनीत होईल देहाचा कनकन. समर्थ सामर्थ्याची खान सौख्यदाता असे सद्गुरु. स्वामी सना आवडे दक्षिणा सद्भक्तीने घाला प्रदक्षिणा. संतुष्ट होईल योगिराना भाव तेथ देव वसे. स्वामी सेवेत रहा दंग तेनेच पालटेल अंतरंग. सहजची लाभेल सत्संग स्वामी समर्थ कृपे. असता सारी तीर्थे स्वामी चरणासी हवी कशाला मग रामेश्वर काशी. भक्तीने नमिता गुरुपदकमलासी तीर्थाटन पुण्य मिळेल. नाही भेदाभेद स्वामींचे अंतरी स्वामी तर दिनांचे कैवारी. भक्तास स्वामी ऋषिकेशी तारी दयासागर ईश्वर तो. नसे भरवसा या देहाचा क्षणी आसरा घ्या स्वामी चरणांचा. मिळवा भाग्यक्षण साक्षात्काराचा विलंब नको क्षणाचाही. प्रज्ञापुरात वटवृक्षातळी स्वामी गुरुमाऊली विसावली. प्रज्ञापुर ही पवित्र पुण्यभूमी तेथे नांदतो स्वामी राणा. पाय ठेवता प्रज्ञापुरीत मन उन्मत होते क्षणात. त्रिविध तापही सारे मिटतात घ्यारे अनुभूती याची. दृढनिष्ठा ठेविता स्वामी गुरुपायी मग नवस कोणताही होईल मुफलदायी. ही दंतकथा नाही मुळीही बोलके अनुभव भक्तांचे. भावकृपादान सोबत करी भक्तांची स्वामी भक्तमनीचा पारखून, नंतरच देती स्वामी अत्रिनंदन कसोटीस उतरल्यावरी. आनंदी उगी स्वस्थ रहावे, हे स्वामी वचन आठवावे, व्यर्थ सुखामागे न धावावे, याची खुनगाठ बांधावी मनी. जे लिहिले असेल ललाटी, प्रारब्धानुसारच घडती साऱ्या गोष्टी, मग व्यर्थ करोनी आटापिटी जीव का शिनवावा. स्वामी पाशी न मागावी कनक संपदा, विनवा गरजे पुरते देई सर्वदा. अशाश्वत सौख्य दुःखाचा डेरा, जाणयाची ठेवी मनी. मनामुखाने स्वामी समर्थ, तेनेच येईल जीवनास अर्थ, उमजेल जीवा सहजची परमार्थ, सार्थ होईल जीवन अवघे. त्रिकालज्ञानी गुरु स्वामी समर्थ, भक्त संकटे स्वयेच जाणतात, संकटे नाशुनी साधती भक्ताचे हित, दासाभिमानी स्वामी. स्वामी भक्तांची माय, विसरू नका रे त्यांचे पाय, वाया न घालविता वय, सावध व्हारे व्हाक्षणी. त्रैलोक्याचे राजे आपण, कैसे करू मी आपुले पूजन, मी अज्ञानी पामर अजान, मानस पूजन करीतो. गुरुराया माझ्या मनमंदिरास, करावा आपुला चरण स्पर्श, शुद्ध निष्ठेचे सिंहासन सिद्ध, बसावया आपणा. प्रेमाश्रूंचे उदक, सद्भक्तीचे चंदन, प्रेमभावाचे सुमन, पूजनास आणिले. मम देहाचे करुनी निरांजन, पंचप्राण ज्योती त्यात लावून, करीतो तुम्हास अर्चन, स्वामी समर्था गुरुराया. उदबत्ती लाविली श्वासाची, अर्पिली चरणी दक्षिणा मनाची, भक्ती आणली नैवेद्यासाठी, आपुल्या स्वामी समर्था. आता प्रार्थनेची पुष्पमाला, अर्पुनिया आपुल्या गळा, मानसपूजेची करीतो सांगता, माथा ठेवूनी चरणी. प्रार्थना. हे दीनानाथा स्वामी सद्गुरुराया, तव चरणांची मज अखंड घडू दे सेवा. जरी असलो मी प्रभू हीन दीन अज्ञानी, शरणागत मी मज दे रे आश्रय चरणी. तव नाम राहू दे अविरत माझ्या ओठी, हा देह झिजावा केवळ सेवेसाठी. हृदय सिंहासनी मम बसा तुम्ही जगजेठी, जीव व्याकुळला यतीवरा दर्शनासाठी. हे चंचल मन गुरुवरा करा तुम्ही शांत, अज्ञानतमाचा करा यतीवरा अंत.
नामसंकीर्तनी मन निशिदिनी राहो दंग, सत्संगतीने पालटू दे अंतरंग. मम उपासना निरभिमानी नित्य असावी, लोचनास सद्गुरुमूर्ती सतत दिसावी. जय जय स्वामी समर्थ धून कानी यावी, चित्तवृत्ती श्रवणातच तल्लीन प्रभु व्हावी. सत्कर्मी माझे कर अविरत रत ठेवी, पाऊले राऊळाकडेच माझी वळावी. जीवनभर स्वामी गुरु सोबत तुमची मिळावी, आत्मज्योत चैतन्यातच विलीन करावी. प्रार्थनेतील विनवणी परिसावी तुम्ही स्वामी चक्रपाणी, कस्तुरी करा मम मृत्तिकेची चरणस्पर्शे गुरुराया. या स्तोत्राचे एक एक अक्षर आपुल्याच कृपेने झाले साकार. हे स्तोत्र नव्हे हा अमृतघट दिधला आपण भक्ता हाती. या स्तोत्राची अगाध महती स्वयेच सांगती स्वामी यती, ऐकावी ती एकाग्र चित्त करोनी विनंती माझी भक्तजना. हे स्तोत्र स्वामी कृपा प्रसाद जाणून नित्य करील जो पठन, त्याचे होईल निरंतर कल्याण, ही ग्वाही गुरुरायाची. हे स्तोत्र वाचिल जो 3 वेळ, त्याच्या आयुष्याचा बसेल मेळ, दुष्ट प्रवृत्ती काढतील पळ, सामर्थ्य हे या स्तोत्राचे. 5 वेळा वाचता हे स्तोत्र, देहाचा रोमरोम होईल पवित्र, यशाचा झेंडा सर्वत्र फडकेल त्या साधकाचा. या स्तोत्राचे 7 पाठ करून तीर्थ करावे प्राशन, कोणत्याही असाध्य व्याधीतून मुक्त होईल साधक तो. एकाग्र चित्त करून या स्तोत्राचे 11 वेळा करील जो पठन, लक्ष्मी सरस्वतीचे कृपाछत्र अखंड राहील शिरावरी. वाणीस येईल सिद्धता, नष्ट होतील साऱ्या आपदा, बुद्धीला असेल जरी उणेपणा तोही निघूल जाईल क्षणामात्रे. या स्तोत्राचा पाठक दीर्घायू होईल खचित. या स्तोत्र ओव्या संजीवनी मंत्र जाण याची ठेवा मनी. श्रद्धे वाचून नाही प्रचिती, ध्यानी ठेवा ही स्वामी युक्ती, भावे विन केलेली भक्ती व्यर्थची होय. या स्तोत्रलेखन संकल्पाची पूर्तता तुम्हीच केली स्वामी समर्था, अन्यथा अज्ञानी किंकर माझ्यासारखा गवसणी घालील कैसी गगनासी. असे विनवणी मम दासाची, चाकरी अखंड घडू द्या चरणांची, भेट घडवा जीवा शिवाची, दया घना स्वामी राया. हे स्तोत्र आता करीतो पूर्ण, स्वामी समर्था आपुल्याच कृपे करून, ही पुष्पांजली चरणी अर्पून करीतो सांगता गुरुराया. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.